आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अपारंपरिक ऊर्जेच्या क्षेत्रात राज्यानं उत्तम काम केलं असून दोन हजार तीसपर्यंत राज्यात बावन्न टक्के वीज अपारंपरिक स्रोतातून निर्माण होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. पुणे जिल्ह्यातल्या औंध इथं महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरणाच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या कोनशिलेचं अनावरण केल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. ही इमारत हरित इमारतीचा उत्तम नमुना आहे, ऊर्जा बचत करणारी आणि गरज असेल तेवढी ऊर्जा निर्माण करणारी आहे, असं मुख्यमंत्री वार्ताहरांशी बोलताना म्हणाले. विशेषोपचार असलेल्या संदर्भ सेवांवरचा ताण कमी होत असल्यामुळे संपूर्ण राज्यात प्राथमिक आरोग्य सेवांचं जाळं निर्माण करण्यावर विशेष लक्ष देण्यात येणार आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यात आंबी तरंगवाडी इथं पुष्पलता डी वाय पाटील रुग्णालयाच्या उद्घाटन प्रसंगी ते आज बोलत होते. त्यादृष्टीनं राज्यातल्या आरोग्य सेवेची पुनर्रचना करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे, असं त्यांनी नमूद केलं. गडचिरोली जिल्ह्याच्या दुर्गम भागातील शालेय विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याचं पाणी मिळण्यासाठी सामाजिक उत्तरदायित्वाच्या माध्यमातून उपक्रम राबवण्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मानस होता. त्यांच्या या आवाहनाला ह्युंदाईने प्रतिसाद दिला आणि त्यांच्या सहकार्यानं राबवण्यात आलेल्या या सामाजिक उपक्रमाअंतर्गत दोनशे पन्नास शाळांमध्ये ही सुविधा सुरू झाली आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून सामाजिक कल्याण आणि सामुदायिक विकासासाठी घेतल्या जाणाऱ्या पुढाकाराचं अभिनंदन करत या उपक्रमाचा अधिक विस्तार व्हावा अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेला लागून असलेल्या तेलंगणा राज्याच्या हद्दीतील गोदावरी नदीत आंघोळ करताना सहा मुलं काल संध्याकाळी बुडाली होती. आज या सर्वांचे मृतदेह शोधून काढण्यात पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन बचाव पथकाला यश आलं. आज सकाळपासून पोलिसांनी आपत्ती व्यवस्थापन बचाव पथक आणि मासेमारी करणाऱ्यांच्या साहाय्यानं बोटीद्वारे शोध मोहीम राबवली. त्यानंतर त्यांचे मृतदेह आढळून आले. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातम्या आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.